जय श्री स्वामी शंकर शंकर बाबा की जय हो. आज आपण पाहणार आहोत गरुड वस्ती हडपसर गाव या ठिकाणी परमपूज्य पेंटरकाका यांनी स्थापित केलेल्या श्री शंकर महाराज ध्यान मंदिर मठ सोलापूर या मठाचे मठाधिपती गुरुवर्य विजुदादा यांच्या उपस्थितीत बाळासाहेब एकनाथ गरुड यांच्या वस्तीवर आज श्री शंकर महाराजांच्या पादुकांचा अभिषेक व श्री शंकर महाराजांना महामस्तकाभिषेक याचं आयोजन केलं होतं गरुड यांनी. विशेष मार्गदर्शन होतं सौ ऊर्जिताताई माऊली जाधव. अशा पुण्यात्मांच्या सहवासात श्री शंकर महाराजांच्या प्रासादिक पादुकांचं अभिषेक व पूजा करण्याची सेवा मिळाली, हे म्हणजे दुधात साखर. मित्रांनो, आपण प्रत्येकजण आयुष्य जगत असतो. अनेक वेळी आपल्याला कामातून वेळ मिळत नसतो, परंतु जो भगवंतानं आपल्याला हे देह दिलेला आहे, या देहाकडून काहीतरी त्याची सेवा घडावी आणि आपलं मानसिक बळ वाढावं, सुख शांती समाधान मिळावं, हा हेतू अनेकांचा असतो. परंतु हीच सेवा महाराज मान्य करून घेतात, कारण संसार करत करत संस्कार करणंही तितकंच गरजेचं आहे. जय शंकर. अनेक वेळा आपलं असं होतं, जगण्याच्या लढाईत आज जगायलाच वेळ नाही, जगण्याच्या लढाईत आज जगायलाच वेळ नाही, आणि कशासाठी जगायचं याचाच खरा मेळ नाही, कशासाठी जगायचं याचाच खरा मेळ नाही. आणि हा मेळ लावण्याचं काम हा भक्तिमार्ग करतो आणि या भक्तिमार्गामुळं नक्कीच आपली मानसिकता सुधारते. मानसिकता सुधारली की परिस्थिती सुधारते. जय शंकर. मित्रांनो, कुठलंही काम करायचं म्हटलं की एकट्या दुकट्याचं काम नसतं, त्यांना अनेक माणसाचं सहकार्य लागतं. अशाच या ऊर्जा हिलिंग वर्ल्ड पुणे यांच्या संचालिका सौ ऊर्जिताताई माऊली जाधव हे करताना दिसतात. आज आपल्या समाजातील अनेकांची मानसिकता खालावत चाललेली आहे. या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात अनेकांचं सुख समाधान बिघडलेलं आहे. अनेक नुसती धावपळ, जगण्यासाठी फक्त धावपळ, पण मनाला समाधान नाही, त्यामुळं शांती मिळत नाही. हे असे सामाजिक कार्य करून एकमेकाला मानसिक बळ देण्याचं कार्य या ऊर्जिताताई जाधव करत असतात आणि याच माध्यमातून अनेकांना मानसिक बळ मिळावं, मनाला शांती मिळावी, घरात सुख समाधान नांदावं, मनाला आनंद वाटेल अशा गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच आपलं मानसिकता सुधारते आणि मग आपणाला आजारही कमी होतात आणि छान मानसिकता छान राहिली की आनंद आणि स्वर्ग म्हणजे वेगळं काय असतं. अशीच हे शंकर महाराजांच्या सेवेनं झपटलेली अनेक माणसं आम्ही पाहिलेली आहेत. त्यापैकी परमपूज्य पेंटर काकांचे चिरंजीव गुरुवर्य विजूदादा कडलासकर व त्यांचं ध्यान मंदिराचे सर्व सेवेकरी अनेक अनेक ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं. बाबराव रुद्रकरांचे मठाचे सेवेकरी, नगर अशा अनेक ठिकाणी माणसानं मनापासून कुठलंही कार्य केलं तर शंभर नाही हजार टक्के आपणास आनंद मिळतोच मिळतो. याची प्रचिती या ठिकाणी हजर असणाऱ्या माणसांना अनेकांना येते आणि काही जण बोलून दाखवतात, फार छान वाटतं हो, फार छान वाटतं, आनंद मिळतो.
जनिष्यामि वक्ष्यामि वदिष्यामि
मग आपण ही अशी सेवा केली पाहिजे आणि महाराजांच्या चरणावर लीन झालं पाहिजे.
मनुष्य वाय पित्रो भवन्तु.
जय शंकर.
ओम शांति शांति शांति. ओम नमस्ते रुद्रमनोत्तेशे नमः. नमस्ते अस्तु धर्मणे भावभ्यां नमः. या शिवा शिवात्मा शिवं अभूतेनो शिवा शरभ्यां रुद्राय रुद्र ईशान्ये धीमहि असो याम सर्वते नीलग्रीववीरनम गोपादृशं दृश्य उदहारय रुद्रमणिनमीशा भूतानि सदृष्टमर्यातिनः नमः नीलग्रीवाय सर्वरक्षामि अथो यश्च सर्वान् अहं तेभ्यो करं नमः. प्रमोच्च धर्मत्वम् अभयो.
उपस्थित सर्व भक्तांचे, सेवेकरांचे मनापासून आभार, धन्यवाद. जय शंकर. पुढील भाग आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत रहा Jay Shankar Leela यूट्यूब चॅनलवर. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. जय शंकर.